नमस्कार. श्री शिव महापुराण कोटी रुद्र संहिता अध्याय क्रमांक अठ्ठावीस, वैद्यनाथेश्वर महात्म्य. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, श्रोते हो, आता मी तुम्हाला वैद्यनाथेश्वर ज्योतिर्लिंगाचा सविस्तर वृत्तांत सांगतो. लंकापती रावण राक्षसांचा राजा होता. तो पराक्रमाने श्रेष्ठ, अभिमानी आणि अहंकारी होता. त्याने कैलास पर्वतावर जाऊन बराच काळ शिव आराधना केली, पण भगवान शंकर प्रसन्न झाले नाहीत. म्हणून तो हिमालयाच्या दक्षिणेस असलेल्या सिद्धिदायक महाअरण्यात गेला आणि पुन्हा एकदा घोर तपश्चर्या करू लागला. त्याने तेथे एक मोठा खड्डा खणला, त्यात अग्नीची स्थापना केली. तेथून जवळच शिवजींची प्राणप्रतिष्ठा करून त्यांच्या प्रित्यर्थ हवन करू लागला. उन्हाळ्यामध्ये तो पंचाग्नी साधन करत असे. पंचाग्नी साधन म्हणजे पाच ठिकाणी अग्नी प्रदीप्त करून त्यामध्ये बसून आराधना करणे. पावसाळ्यामध्ये तो उघड्या जमिनीवर झोपत असे. थंडीत पाण्यात उभं राहून तप करत असे. अशा प्रकारे तो तीनही ऋतूत कष्ट सोसून तप करत होता. पण शिवजी प्रसन्न होण्याचे चिन्ह दिसेना. काय करावे, रावणाला मोठा प्रश्न पडला. शेवटी त्याने आपले एक एक मस्तक तोडून बलिदानपूर्वक शिवपूजन करण्याचे ठरवले. तो शिवजींची विधिपूर्वक पूजा करून आपले एक एक मस्तक त्यांना समर्पित करू लागला. अशा प्रकारे त्याने आपली नऊ मस्तके शिवजींना अर्पण केली. फक्त एकच मस्तक शिल्लक राहिले. तो त्याचेही बलिदान देण्यास उत्सुक झाला. ही त्याची निर्वाण भक्ती पाहून भगवान शंकर अतिशय प्रसन्न झाले. ते रावणासन्मुख प्रकट झाले. त्याची सर्व मस्तके पूर्वीप्रमाणे केली. त्याला अतुल सामर्थ्य दिले. त्याचे सर्व मनोरथ पूर्ण केले. त्या कृपा प्रसादाने तो धन्य झाला. हात जोडून नतमस्तक होऊन म्हणाला, महादेवजी, तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल तर माझी आणखी एक इच्छा पूर्ण करा. माझ्याबरोबर लंकेत चला. रावणाची मागणी ऐकून शिवप्रभू विचारात पडले. ते म्हणाले, रावणा, मी काय म्हणतो ते लक्षपूर्वक ऐक. माझे निवासस्थान सोडून मी तुझ्या समवेत येऊ शकत नाही, पण माझे उत्तम आत्मलिंग तुला देतो. ते घेऊन तू घरी जा. ते मार्गामध्ये कोठेही खाली ठेवू नकोस. तसे झाले तर ते ठेवल्या जागीच स्थिर होईल. हे तुला शक्य होईल का याचा नीट विचार कर आणि मग तुझी इच्छा असेल तसे कर. रावणाने शिवजींचे आत्मलिंग लंकेला नेण्याचा निश्चय केला. ते घेऊन तो मार्गस्थ झाला. काही अंतर गेल्यावर शिवजींच्या मायेने त्याला जोराची लघवीला आली. सामर्थ्यवान असूनही तो मूत्रावेग आवरू शकला नाही. काय करावे त्याला मोठा प्रश्न पडला. त्याने आजूबाजूला पाहिले. त्याला एक गोपबाळ दिसला. रावणाने त्याला विनंती केली. शिवजींचे आत्मलिंग त्याच्या हाती दिले व लघुशंकेसाठी आडोशाला गेला. शिवजींच्या मायेने त्याचे मूत्र विसर्जन थांबेना आणि त्या गोपबाळाला शिवलिंगाचा भार सहन होईना.
त्याने दोन तीन हाका मारल्या, पण रावण उठण्याचे चिन्ह दिसेना. अशा प्रकारे त्याची वाट पाहण्यात एक मुहूर्त म्हणजे पाऊण तास गेला. शेवटी शिवलिंगाच्या भाराने व्याकुळ झालेल्या गोपबाळाने ते लिंग खाली ठेवले. भूमीचा स्पर्श होताच ते तिच्याशी एकरूप होऊन तेथेच स्थित झाले. थोड्या वेळाने रावण परत आला. शिवजींचे आत्मलिंग जमिनीवर ठेवलेले पाहून तो फार व्यथित झाला. त्याने लिंग उचलण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याचे सर्व परिश्रम व्यर्थ ठरले. रावणाचा नाईलाज झाला. त्याने त्या आत्मलिंगाची तेथेच पूजा केली. ते ज्योतिर्लिंग वैद्यनाथेश्वर नावाने त्रैलोक्यात प्रसिद्ध झाले. त्या श्रेष्ठ लिंगाच्या दर्शनाने आणि पूजनाने समस्त पापांचा नाश होतो. ते ज्योतिर्लिंग सद्भक्तांना भोग आणि मोक्ष देणारे म्हणून विशेष प्रसिद्ध आहे. असो, सर्व लोकांच्या हितासाठी शिवजींचे आत्मलिंग तेथे अधिष्ठित झाल्यावर रावण श्रेष्ठ वर मिळवून सुखाने आपल्या घरी गेला. त्याने आपल्या प्रिय पत्नीला मंदोदरीला सर्व वृत्तांत सांगितला. ते वर्तमान श्रुत होताच इंद्र, ब्रह्मा, विष्णू आदी देव आणि श्रेष्ठ मुनी ऋषी तेथे आले. त्यांनी त्या आत्मलिंगाची प्रेमपूर्वक पूजा केली. त्याची विधिवत स्थापना केली. त्याचे वैद्यनाथ असे नामकरण केले. त्याला नमस्कार केला. त्याची स्तुती करून ते सर्वजण आपापल्या स्थानी गेले. ऋषींनी विचारले, सूतजी, शिवजींचे आत्मलिंग वैद्यनाथेश्वर नावाने स्थित झाल्यावर रावण स्वगृही गेला. त्यानंतर पुढे काय घडले? सूत म्हणाले, ऋषींनो, शिवजींकडून रावणाला श्रेष्ठ वर मिळाला असून तो अतुल बलवान झाला आहे हे समजल्यावर इंद्रादी देवांना व ऋषींना फार दुःख झाले. आगामी संकटाच्या कल्पनेने व्याकुळ झाले. ते म्हणाले, रावण अतिशय दुष्ट, कुत्सित आणि देवा ब्राह्मणांचा द्वेष करणारा आहे. शिववरदानाने तो उन्मत्त होईल, आपल्याला भयंकर दुःख देईल. आता काय करावे, कोठे जावे? त्यांनी नारदांना बोलावून घेतले व म्हणाले, देवर्षी, आम्हाला रावणाची भीती वाटू लागली आहे. तो पुढे काय काय उत्पात घडवणार आहे कोणास ठाऊक. बरे, येथून अन्यत्र जायचे म्हटले तरी कोठे जाणार? तुम्ही सर्व कार्य करण्यास समर्थ आहात, तरी ज्या योगे आम्हाच्या दुःखांचा नाश होईल असा काहीतरी उपाय सांगा. नारदांनी त्यांना धीर दिला. ते म्हणाले, देवांनो, काळजी करू नका. शिवप्रभूंच्या कृपेने मी काहीतरी युक्ती करून तुमचे कार्य करतो. त्यानंतर नारद रावणाकडे गेले. त्यांना पाहून लंकापतीला अतिशय आनंद झाला. त्याने त्यांचा उत्तम आदर सत्कार केला. तेव्हा नारद म्हणाले, पुलस्त्य नंदना, हे दैत्यपते, तू धन्य आहेस. शैवांमध्ये श्रेष्ठ आणि महान तपस्वी आहेस. तुला पाहून माझे मन प्रसन्न झाले आहे. तू महान तपश्चर्या करून शिवजींना प्रसन्न करून घेतलेस, ही फार मोठी गोष्ट आहे. त्या आराधनेचा समग्र वृत्तांत मला सांग.
नारदांच्या मुखातून आपली प्रशंसा ऐकून रावणाला मोठे समाधान वाटले. त्याने आपल्या आराधनेचा संपूर्ण वृत्तांत सांगितला. तो पुढे म्हणाला, देवर्षी, अशा प्रकारे मी कठोर तपश्चर्या करून शिवजींना प्रसन्न करून घेतले आणि त्यांच्या कृपाप्रसादाने महासामर्थ्यवान झालो आहे. आता मला कोणाचीही भीती वाटत नाही. मी लवकरच त्रैलोक्य जिंकण्यासाठी निघणार आहे. ते ऐकून नारदांनी आश्चर्य व्यक्त केले आणि मनोमन हसून म्हणाले, रावणा, शिवजींकडून वरदान प्राप्त झाले म्हणून तू आनंदाने हुरळून जाऊ नकोस. मी तुझ्या हिताची गोष्ट सांगतो आहे, ती लक्षपूर्वक ऐक आणि त्याप्रमाणे वाग. याची कुठेही वाच्यता करू नकोस. शिवजींनी तुला जे काही सांगितले आहे ते सर्व खरे आहे असे समजू नकोस, कारण त्यांच्यामध्ये आता विकृती आली आहे. ते वाटेल ते बोलतात, पण त्यातली एकही गोष्ट खरी होत नाही. म्हणून त्यांनी दिलेल्या वरदानाने तुला खरोखरच बलप्राप्ती झाली आहे किंवा नाही हे पडताळून पहा. हा प्रयोग आधी त्यांच्यावरच कर. कैलास पर्वत उखडण्याचा प्रयत्न कर. तो उखडून पुन्हा जागेवर बसव, म्हणजे तुझे पुढचे कार्य यशस्वी झालेच म्हणून समज. मग तू निशंक होऊन दिग्विजयासाठी जा. मी तुला माझा विचार सांगितला आहे. आता तुझी इच्छा असेल तसे कर. नारदांचे बोलणे ऐकून रावण संभ्रमात पडला, पण देवर्षी चुकीचे मार्गदर्शन करणार नाहीत याची त्याला खात्री होती. त्यांचे म्हणणे मान्य करून तो त्वरेने कैलासापाशी गेला. तेथे सर्व बळ एकवटून तो पर्वत उखडण्याचा प्रयत्न करू लागला. धक्के मारून त्याला गदागदा हलवू लागला. त्यामुळे कैलासावर मोठी उलथापालथ होऊ लागले. तेव्हा शिवजींनी विचारले, हे काय चालले आहे? त्यावर गिरिजा हसून म्हणाली, नाथ, हा तुमच्या शहाण्या भक्ताचाच प्रताप आहे. तुम्ही त्याला अतुल बल दिले आहे. त्या बलाचा तो तुमच्यावरच प्रयोग करत आहे. ते ऐकून शिवजींना राग आला. ते म्हणाले, दुर्भक्त रावणा, हे तू काय करतो आहेस? बलाने व अहंकाराने उन्मत्त होऊन तू मलाच त्रास द्यायला उद्युक्त झालास. या प्रमादाबद्दल तुला क्षमा नाही. तुझ्या हातांचे सामर्थ्य नष्ट करणारा एक महान वीर लवकरच भूलोकी अवतीर्ण होईल. शिवप्रभूंनी रावणाला शाप दिला, पण त्याला काहीच वाटले नाही. आपण महाबलवान झालो आहोत या भावनेने तो आनंदाने लंकेत परतला. नारदांचे काम झाले होते. तेही त्रिभुवन संचारार्थ निघून गेले. त्यानंतर रावण दिग्विजयासाठी निघाला. शिवजींकडून प्राप्त झालेल्या दिव्य व प्रखर अस्त्रामुळे कोणताही महावीर त्यांना जिंकू शकला नाही. पुढे शिवशापामुळे श्रीरामांच्या हातून त्याचा मृत्यू झाला. हा इतिहास तुम्हाला माहीतच आहे. असो ऋषींनो, अशा प्रकारे मी तुम्हाला वैद्यनाथेश्वराचे महात्म्य वर्णन करून सांगितले. हे श्रवण केल्याने मनुष्याची पापे भस्म होतात. अध्याय अठ्ठावीसावा समाप्त.